नमस्कार मित्र हो, Latur शहर विधानसभा मतदारसंघातले पहिले जाहीर उमेदवार ज्यांनी आपला प्रचार अधिकृत सुरू केला आहे ते इंजिनियर अश्विन सुभाषराव नलबले यांचं मी Marathwada Neta यूट्यूब आणि फेसबुकच्या माध्यमातून मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो.
धन्यवाद.
नमस्कार सर. आणि आपण आपला परिचय, आपला पॉलिटिकल, एज्युकेशनल आणि इंजिनियर म्हणून जो आपला इतिहास आहे, बायोडाटा लोकांना सांगावा अशी मी विनंती करतो.
धन्यवाद सर. तर सर्वप्रथम मराठवाडा नेताच्या या लाईव्ह बघणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे खूप खूप आभार की ते हे लाईव्ह बघत आहेत. तर सरांनी माझं नाव ऑलरेडी सांगितलेलं आहे. माझं नाव आहे अश्विन सुभाषराव नलबले. मी मूळचा अहमदपूरचा आहे सर. साधारणतः 20 वर्ष झाले मला अहमदपूर सोडूनही आणि Latur मध्येच स्थायिक आहे. पेशाने मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. जवळपास 17 ते 18 वर्षांचा माझा सॉफ्टवेअर इंडस्ट्रीचा अनुभव आहे आणि विविध मानांकित सॉफ्टवेअर कंपनीजमध्ये मी काम केलेलं आहे. आत्ताही सध्या असोसिएट मॅनेजर या पोस्टवर आहे एका नामांकित कंपनीत. मी नाव घेऊ इच्छित नाही आत्ता त्या कंपनीचं, पण अजूनही मी त्या क्षेत्रात कार्यरत आहे आणि असलो तरी आता एक ब्रेक घेऊन राजकारणात मी म्हणजे आज ही निवडणूक लढवत आहे. राजकारणात मी मागच्या 10 वर्षापासून आहे सर. आम आदमी पार्टीची जेव्हा स्थापना झाली त्या स्थापनेपासूनच Latur मध्ये स्थापना झाली साधारणतः डिसेंबर 2013 या काळात आणि 6 जानेवारीला ऑफिशियली Latur मध्ये आम आदमी पार्टीची अनाऊन्समेंट झाली, तेव्हापासून मी आम आदमी पार्टीमध्ये जुळलेलो आहे. तर आमच्यासारख्या तरुणांना जे शिक्षित आहेत, ज्यांचा राजकारणाशी काहीही संबंध नाही किंवा आम्ही कुठल्या घराण्याला रिप्रेझेंट करत नाही, अशी व्यक्ती राजकारणात येते का हा लोकांसाठी खूप कुतूहलाचा प्रश्न आहे. तर आम्हाला एवढंच सांगायचं आहे की जेव्हा अण्णा आंदोलन झालं आणि देशात एक वातावरण तयार झालं भ्रष्टाचाराच्या विरोधात आणि त्याचबरोबर कुठंतरी जी व्यवस्था सध्याची आहे त्याला बदलणं कुठंतरी गरजेचं आहे, असं जेव्हा आम्हाला लक्षात आलं तेव्हा आमच्यासारखे खूपसे तरुण डॉक्टर्स असू द्या, इंजिनियर्स असू द्या, प्राध्यापक असू द्या, अशी लोकं राजकारणाकडे जुडली आणि त्याच माध्यमातून आम्हीसुद्धा जुडलो. लोकांचे खरे मुद्दे काय आहेत त्याच्यावर खरी चर्चा झाली पाहिजे. कुठला भैया मोठा आहे, माझा भैया मोठा का तुझा भैया मोठा, याच्यात राजकारण गुंतलं नाही पाहिजे. आणि सामाजिक जे मुद्दे आहेत, जे राजकीय मुद्दे आहेत, लोकांच्या ज्या खऱ्याच गरजा आहेत त्याच्यावर भूमिका आपण स्पष्ट केली पाहिजे आणि लोककल्याणासाठी, त्यांच्या रोजगारासाठी, त्यांच्या शिक्षणासाठी आणि आरोग्यासाठी कुठंतरी आपण थांबलं पाहिजे, एवढा एक विचार करून आम्ही राजकारणात आलोय आणि अशीच आमची वाटचाल चालू आहे.
नलबलेजी, आपण फेसबुकच्या माध्यमातून लोकांच्या घराघरापर्यंत, मनामनापर्यंत जायचा, तुम्ही प्रश्न विचारता, तुमचे होर्डिंग काढले त्यावरही तुम्ही एक हे म्हणजे काय म्हणतात त्याला फेसबुक लाईव्ह केलं, परत तुम्ही घाबरलात म्हणून तुम्ही असं करताय वगैरे अनेक संकल्पना, एक रिअल पॉलिटिकल जे असलं पाहिजे त्या दृष्टिकोनातून तुमचं सुरू आहे.
लाईव्ह घेतलेलं.
हे सर्व पाहत असताना निवडणुकाला man, money, machinery, cash, caste आणि क्राईम हे लागत असतं, तर याबद्दल तुमचं काय मत आहे?
नक्कीच पैसा तर खूप महत्त्वाचा आहे, मी त्याच्याबद्दल डिनाय करत नाही, पण पैसा वापरायचा कशासाठी? पैसा हा केवळ लोकांची मते खरेदी करण्यासाठी वापरायचा असेल तर सॉरी, ती आम आदमी पार्टीची संकल्पना नाही आणि ती आमचे विचारही नाही. नक्कीच मी स्टेबल आहे, फायनान्शियली स्टेबल आहे, एक तगडा उमेदवार आहे असं मी स्वतःला समजतो. कारण फायनान्शियली मी आज अगोदरच सांगितलं की मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि मला हे वेगळं सांगायची गरज नाही की मी फायनान्शियली स्टेबल आहे. याच्याबरोबरच मला असं वाटतं कास्ट पॉलिटिक्स या देशात रुजलेलं आहे. नक्कीच जाती आहेत ते वास्तव आहे, हे मान्य करायला पाहिजे, पण जातीगत भेद नसला पाहिजे हे आमचं प्रामाणिक म्हणणं आहे. म्हणून आम्ही लोकांपर्यंत जेव्हाही संदेश आम्ही पोहोचवतो, या शहरामध्येही जातीपातीचं राजकारण आहे, जातीची समीकरणं आहेत, असं असतानाही आम्हाला मी स्वतः सर OBC आहे, मी कुठल्या घराण्यातून आलेला, मी जात सांगत नाही आहे किंवा त्या जातीचा फायदा उचलायचा प्रयत्न करत नाही आहे, पण मला हे सांगू वाटलं कारण तुम्ही आता हा प्रश्न विचारला. मी OBC जरी असलो तर आम्ही हेच सांगतो लोकांना की तुम्ही कुठल्याही जातीचे असा, तुम्ही दलित असा, तुम्ही यलम असा, तुम्ही मातंग असा, तुम्ही महार असा, तुम्ही मराठा असा, तुम्ही ब्राह्मण असा, तुम्ही मारवाडी असा, तुम्ही जैन असा, किंवा तुम्ही कुठल्याही धर्माचे असा, तुम्ही हिंदू असा, मुस्लिम असा, तुम्ही शीख असा किंवा तुम्ही ईसाई असा, या सगळ्यांबद्दल आम्हाला आदर आहे, सगळ्यांबद्दल आम्हाला प्रेमच आहे. आणि आम आदमी पार्टी आणि स्पेसिफिकली मी इथं जातीपातीचं राजकारण करायला आलेलो नाही आहे. मी जरी एक OBC असलो तरी OBC असल्यामुळे तुम्ही मत द्या असं मी कदापिही म्हणणार नाही. आमचे खरे जे मुद्दे आहेत, लोकांचे जे शिक्षण खूप महत्त्वाचं आहे. इथं Latur च्या युवकांना आज रोजगार मिळत नाही, Latur चा विकास झाला असं आपण म्हणतो, पण Latur मध्ये एक उड्डाणपूल सोडलं तर दुसरं काही दिसत नाही. आणि इथली जी MIDC आहे, जुनी आणि MIDC, याच्यातले प्लॉट सर अत्यल्प दराने शेतकऱ्यांच्या जमिनी घेतलेले आहेत आणि तिथं कसलेही व्यवसाय चालू नाही आहेत. Latur च्या युवकांना, तरुणांना 8-8 हजार रुपयावर दिवसभर काम करावं लागतंय आणि नाही जमल्यास त्यांना पुण्या मुंबईसारख्या शहरात जावं लागते. हे Latur चं दुर्दैव आहे. म्हणून Latur चा विकास झाला नाही, म्हणून रोजगार हा खूप महत्त्वाचा मुद्दा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मी असं म्हणेन आमचा आहे. आणि याच बेसिसवर आम्ही लोकांना मतं मागतोय की तुम्हाला जर परिस्थितीमध्ये चेंज करायचा असला, तुम्हाला जर असं वाटलं की मागच्या 40 वर्षात तुमच्या घराचा काही विकास झालेला नाही आहे, तुमच्या पिढ्या तर कदाचित बर्बाद झाल्याच, पण येणाऱ्या पिढ्या त्या जर बर्बाद आपल्याला करायचं नसतील तर इथं बदल होणं खूप आवश्यक आहे आणि लोकांच्या खऱ्या मुद्द्यावर फोकस करणं खूप आवश्यक आहे. म्हणून जातीपातीचं राजकारण न करता केवळ मुद्द्यांना आधारित राजकारण आम्ही करणार या भूमिकेतूनच आम्ही पुढे आलेलो आहेत आणि तेच आम्ही स्पष्टपणे सांगत पण आहोत.
हे सर्व सांगत असताना आम्ही पाहतो प्रकर्षानं तुम्ही Amit Deshmukh यावर आक्रमक टीका, जहरीली टीका आणि प्रक्षोभक भडकाऊ बोलता असं माझा तुमच्यावर एक मत आहे किंवा आरोप आहे, यावर तुमचं काय मत आहे?
मला असं म्हणायचं की ही वस्तुस्थिती आहे. आज जर आपण Latur कडे बघितलं, स्वर्गीय विलासराव देशमुख, लोकनेते विलासराव देशमुख यांच्याबद्दल मला आज टीका टिप्पणी करायची नाही आहे, कारण ते हयात नाहीत आणि जो माणूस नाही आहे त्याच्याबद्दल बोलणं म्हणजे हे मूर्खपणाचं लक्षण आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. म्हणून आम्ही असं म्हणतो की मागच्या 15 वर्षापासून Amit देशमुखांची सत्ता आहे, इथं देशमुख घराण्याची सत्ता आहे. असं असतानाही दर इलेक्शनच्या सुरुवातीलाच ते येतात आणि कुठंतरी काहीतरी एक आश्वासनं देतात आणि निघून जातात. उजनीचं पाणी आणतो, उजनीचं पाणी आणतो असं ते दरवेळेस खोटं बोलतात. मला असं म्हणायचं आहे, ज्या गोष्टी शक्य नाहीत, तांत्रिकदृष्ट्या तिच्या अडचणी आहेत असं आपल्याला वाटतं, अशा गोष्टींबद्दलही तुम्ही एवढ्या धडाडीपणे, एवढ्या बिंदास्तपणे, निर्धास्तपणे एवढं खोटं कसं बोलू शकता? मग तुम्ही जर लोकांचे खरे प्रश्नच मांडणार नाही, लोकांसमोरही आणणार नाही आणि विधानसभेतही आणणार नाही, तर मग तुम्ही इथले नवनिर्वाचित म्हणजे इथले एक प्रथम व्यक्ती म्हणून या विधानसभेचे असा होण्याचा काय फायदा? कारण तुमचा फायदा या जनतेला काहीतरी झाला पाहिजे ना. कुठली तरी आपली एक मक्तेदारी आहे, आपल्याला काहीतरी साखर कारखाने चालवायचे आहेत, आपल्याला कुठल्या शाळा चालवायच्या आहेत, कुठलं तरी एक फाउंडेशन चालवायचं, तर याच्यासाठी राजकारणात येण्याची गरजच नाही आहे. हे तर तुम्ही राजकारणाच्या बाहेर राहून पण करू शकता. आणि दुसरा असा आरोप जो तुम्ही म्हणजे मला याच्यात म्हणला की स्पेसिफिकली तुम्ही फक्त Amit देशमुखांनाच का टार्गेट करता, तर आमचं असं प्रामाणिक मत आहे की इथले BJP सोडा, इथले कुठलेही पक्ष असू द्या, सगळे पक्ष हे देशमुखच चालवतात. इथला दरवेळेसचा उमेदवार रडीचा डाव खेळतात देशमुख. ते दरवेळेस ज्या पक्षांचे जे उमेदवार असते ते तेच ठरवतात आणि इथं एक लढाईच होऊ देत नाहीत. माझ्यासारख्या सामान्य माणसाला इथं येऊन लढायची काय गरज आहे किंवा त्यांना चॅलेंज करायची काय गरज आहे? मागच्या 10 वर्षात जरी BJPने इथं स्ट्रॉंग उमेदवार दिला असता तर माझं असं म्हणणं आहे की त्यांनी कामं केली नसल्यामुळे तेव्हाच Amit देशमुखांचा पराभव झाला असता. आणि ही वस्तुस्थिती Latur च्या सर लहान लहान मुलांना सुद्धा माहिती आहे. माझे जर कार्यकर्ते, BJPचे कार्यकर्ते जर इथं तुमचा लाईव्ह बघत असतील तर माझंही त्यांना तेच आव्हान आहे की तुम्ही स्वतः विचार करा की तुमचा कॅन्डिडेट मॅनेज आहे का. मागच्या 40 वर्षात तुम्ही Amit देशमुखांना हरवू शकला नाहीत, कारण त्याचं खरं कारण हे आहे, कारण तुमचा उमेदवार वरून जे पक्षश्रेष्ठी ठरवतात तो नेहमी एक मॅनेजच असतो. म्हणून आज खरी लढाई आम आदमी पार्टी आणि Congress मध्येच होणार आहे. इथला याही वर्षीचा उमेदवार आम्हाला खात्री आहे की तो मॅनेजच असेल, कारण याच्याच बदल्यात जिल्ह्यातल्या ज्या बाकीच्या सीट आहेत तिथं साटोलोट्याचा थोडासा प्रकार घालतो, तू माझी सीट सेव्ह कर आणि मी तुझी सीट सेव्ह करतो, अशा प्रकारचं एक राजकारण इथं चालू आहे जिल्ह्यात मागच्या 40 वर्षापासून आणि तेही आज तागायत तसंच सुरू आहे.
नलबले साहेब, आपण आपले होल्डिंग काढल्याबद्दल फेसबुक लाईव्ह केला. आज Latur शहरामध्ये काही राजकीय नेत्याच्या शाळा कॉलेजचे होल्डिंग लागलेले आहेत. एका बाजूला आपल्यावर झालेला अन्याय तुम्ही बोलत असताना छुप्या पावलानं सत्तेतून संपत्ती आणि संपत्तीतून सत्ता जे 95ला घडलं, शाळा, कॉलेज, बँका, नोकऱ्या, आश्रमशाळा, मग तुम्ही फक्त एकट्या Amit देशमुखला का बडवता? बाकी तुम्हाला इतर जे संस्थानिक आहेत, ज्यांच्या शाळा आहेत, मग कोणतरी कुठल्या तरी परिवारातला आहे म्हणून त्यांचे क्लब आहेत, शाळा आहेत, त्यांचे वेगवेगळे उद्योग आहेत, काही लोकांचा कब्जा किंग म्हणून ओळखले जातात आणि तुमच्याकडे बिचारे गोरगरीब सगळे दिसतात. मग ह्या सगळ्याच्या भरोशावर त्यांना उपाशी मारून तुम्ही निवडणुका लढणार का?
नक्कीच नाही. मला तर असं वाटतं की सगळे कार्यकर्ते जे माझ्यासोबतचे आहेत, मला मान्य आहे की सामान्य कुटुंबातले आहेत आणि या देशात जर खरी क्रांती कोणी करू शकत असेल तर तो एक सामान्य माणूसच करू शकतो, कारण त्याचे हात कुठेही गुंतलेले नाहीत. आणि तुमचं म्हणणं बरोबर आहे की इथं प्रस्थापित आहेत, इथं भरपूर धनाढ्य लोक आहेत. आमची लढाई नक्कीच एका गरीब विरुद्ध अमीर अशी 100% असणार आहे. पण जे लोक, मला विश्वास द्यायचा आहे याचबरोबर, जे इथले व्यापारी असतील, जे इथले कारखानदार असतील आणि जे योग्य मार्गाने इथं काम करत असतील त्यांच्या बाबतीत आमचा कसलाही आक्षेप नाही. पण आमचा विरोध आहे क्रोनी कॅपिटलिझमला. क्रोनी कॅपिटलिझम म्हणजे काय की जे लोक सत्तेतून, स्पर्धेतून इतरांना बाजूला करून केवळ आपलं जे काय आहे, आपलाच बिझनेस चालू द्यायची, आपली मक्तेदारी चालू द्यायची, अशी भूमिका ज्यांची आहे त्यांना आमचा अगोदरपासूनच विरोध आहे. दिल्लीत आम्ही खूप चांगल्या शाळा तयार केलेल्या आहेत आणि दिल्लीमध्ये आज अशी परिस्थिती आहे की प्रायव्हेट शाळा सर बंद पाडण्याच्या मार्गावर आहेत, म्हणजे ऑलमोस्ट नाहीच आहे तसं म्हणलं तरी चालेल. सेम आम्ही पंजाबमध्ये करतोय आणि आमची खरी भूमिका तीच आहे. आमचा युनिक सेलिंग पॉईंट USP जो आहे तो आहे शिक्षण आणि आरोग्य. तर USP unique selling point आमचा जो एक बिझनेस स्ट्रॅटेजीमध्ये यूज केला जातो तो वर्ड आहे.
USP म्हणजे
तर आमचा तो प्लस पॉईंट आहे असं म्हणेन मी थोडक्यात. तर इथेही महाराष्ट्रातही जिथे जिथे आमची सत्ता येईल तिथे तिथेही सरकारी शाळांना उच्च दर्जाच्या करणं ही आमची भूमिका आहे. त्यांना विरोध करणं बसणं हे मान्य आहे मला. प्रायव्हेट शाळा आहे तिथं मनमानी फीस आकारतात, त्याबद्दलही आम्ही भूमिका मांडलेली आहे. RT ॲक्टसाठी सुद्धा आम्ही आंदोलन केलेले आहेत. स्मार्ट मीटरसाठीच्या विरोधात सुद्धा आम्ही आंदोलन केलेली आहेत. Latur आत वेगवेगळे प्रश्न असू द्या, कचऱ्याचा प्रश्न असू द्या, बाकीचे प्रश्न असू द्या, त्यावेळेस आम्ही वेळोवेळी भूमिका मांडलेली आहे, तशी आंदोलनं केलेली आहेत. फरक एवढाच आहे की आज मी एक उमेदवार आहे आणि सोशल मीडियावर ते प्रखरतेने बोलतोय म्हणून त्याची कदाचित दखल घेतली जाते. पण मागच्या आम्ही 10 वर्षात जे आम्ही कामं केलं ती जनतेच्या समोर आलेली नाहीत. कारण असा आमचा आरोप आहे की इथला मीडियासुद्धा मॅनेजच आहे.
हा मीडिया मॅनेज असल्यामुळं खरं काय करतात, कोण खरं काम करतंय हे सुद्धा लोकांवर वेळोवेळी पोहोचत नाही आहे. ही लढाई खरंच प्रस्थापितांविरुद्ध आहे. जे धनाढ्य आहेत त्यांच्या विरुद्ध आहेत, पण चांगल्या मार्गाने कमवत असतील त्यांच्याबद्दल आम्हाला काहीच आक्षेप नाही. पण कुठे ना कुठे परिस्थिती बदलली पाहिजे. शेतमजूरसुद्धा पुढे गेला पाहिजे, शेतकरी सुद्धा पुढे गेला पाहिजे. एक रस्त्यावर काम जो काम करतोय त्याच्याही मुलाला चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. भलेही मग इंडस्ट्रियलिस्ट असू द्या, एक आमदार असू द्या, एक खासदार असू द्या, अशा सुद्धा लोकांची मुलं त्याच शेतकऱ्याच्या, त्याच मजुराच्या, त्याच कामगाराच्या मुलांबरोबर एकाच शाळेत शिकली पाहिजेत, एकाच छताखाली. ही आमची भूमिका आहे.
तुम्ही अत्यंत महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला की Latur चा मीडिया मॅनेज आहे, तात्पर्य त्यामध्ये मी सुद्धा आलो. पण ज्या वेळा एखादा मीडियाचा संपादक असेल, एखादा यूट्यूबवाला असेल, त्याला 2, 4, 8, 10 लोकांची टीम सांभाळावी लागते. त्याला प्रोफेशन म्हणून जेव्हा तो करतो त्यावेळेला त्यांनी काय कटोरा घेऊन फिरावा अशी तुम्ही अपेक्षा करता का?
नाही नाही, माझे निश्चितच नाही. जे लोक प्रामाणिकपणे प्रश्न मांडतायत त्यांच्याबद्दल माझा कसलाच आक्षेप नाही.
मजबुरी आहे हो साहेब. तुम्हाला एक सांगतो, मी बऱ्याच वेळा काय म्हणतोय, पत्रकार शिकारी, संपादक भिकारी.
हां,
कारण काहीच जमना गेलं की लोक रोज 10-20 10-20 यूट्यूब जन्माला येतात आणि लोकशाही आहे, काही हरकत नाही.
बरोबर बरोबर.
तर अशा परिस्थितीमध्ये मीडियाने काय करावं? तुमच्या मागं आम्ही कॅमेरा घेऊन फिरणार, आमची गाडी घेऊन फिरणार, आम्ही काय भिकेचा कटोरा मागे फिरावा का? तुम्ही म्हणणार कडे करू वाटलं करा, मी कुठून देणार, मी खातच नाही, ना खाऊंगा ना खाने दूंगा. और मग काय, आम्ही काय लाटा खाणे का क्या खाना?
<laughs> नाही नाही, माझं प्रामाणिक असं मत आहे की ठीक आहे, सगळ्यांची घरं भागली पाहिजेत, त्याच्याबद्दल कसलाच माझा आक्षेप नाही आहे.
याच्यावर तुमचं काय मत आहे?
हां, तुम्ही चांगल्या मार्गाने कमवत असाल, तुम्ही दोन पैशाचे कोणी पत्रकार अपेक्षा ठेवत असेल तर ते नक्कीच पूर्ण केली पाहिजे. पण माझं असं सायमल्टेनियसली असं म्हणणं आहे की प्रश्न पण खरे मांडले गेले पाहिजेत. आपण फक्त केवळ म्हणजे तुमच्याबद्दल माझा वैयक्तिक काहीच आक्षेप नाही आहे सर, मी इथं स्पष्ट करू इच्छितो.
नाही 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 नाही, मी नाही, माझा सुद्धा हा राग आणि चीड माझी माझ्यावर आहे.
पण हां,
मला किळस येते, मला चीड येते. भिकाऱ्यासारखं एखाद्या पत्रकाराकडे अहो मी काय म्हणतो, मी परवा गेलो होतो सांगोल्याला मुलाखत घ्यायला. मी म्हणलं आमचे इकडचे एवढे मुलाखत देणारे भारी आहेत, म्हणलं तुम्ही आम्हाला जीव घातलं रात्री 11:45ला सेंद्रिय शेती.
<laughs>
मी म्हणलं आम्हाला थर्मास बाटली घेऊन फिरावं लागणार आहे. म्हणलं की चहा प्या, तुम्ही मुलाखत दिला, खूप आभारी आहे, तुम्ही आता चहा प्या, चलतो मी. अहो निर्ढावलेल्या लोकाला यथा राजा तथा प्रजा.
बरोबर, करेक्ट,
कोणीही खालच्या कार्यकर्त्यांनी जाहिराती देऊ नये, पेपरची वर्गणी देऊ नये. तुमचाच पेपर, तुमचाच कारखाना, तुमचेच सगळे उद्योग. आणि अशा परिस्थितीत तुम्ही फाईट देत असताना मीडियाने छोट्या मोठ्या तुमच्या बातम्या देत असताना नागव्यापाशी उघडं गेलं आणि सर्व ठेवायला गेलं, काय काय करावं लागेल असं तुम्हाला वाटतंय?
बरोबर, खरी खरी गोष्ट आहे सर. मी त्याच्यासाठी तुमचे परत प्रथम आभार मानतो की नाही नाही ऐका, तुमच्यासारखे व्यक्ती आहेत त्याच्यामुळं आमचं म्हणणं तरी जनतेपर्यंत पोहोचतंय.
नाही, आभार मानू का?
याच्यासाठी निश्चितच तुमचे आभार. आणि जे पत्रकार योग्य मार्गाने सगळं करतात त्यांचेही आभारच मानतो. त्यांच्याविषयी आपल्याला काही वाईट भावना नाही आहे. आणि तुम्ही म्हणल्यासारखं जिथली जिथे प्रस्थापित वृत्तपत्रे असतील किंवा प्रस्थापित वाहिन्या आहेत ह्या काही धनदांडग्यांच्या ताब्यात आहेत आणि त्याचा विरोध मला असं वाटतं की मी केला. मी कदाचित माझ्या बोलण्यातून क्लिअर झालेलं नसेल की मीडिया मॅनेज आहे इन the sense इथला जो प्रस्थापित इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, इथले जे प्रस्थापित वृत्तपत्र आहेत ते कोणत्या आणि कोणत्या घराण्याची त्याच्यावर पकड आहे, कुणाची ना कुणाची तिथं मक्तेदारी आहे आणि त्यांचे हितसंबंध आहेत. हां, प्रामाणिकपणे काम करणारे यूट्यूब चॅनलचे खूप पत्रकार आहेत, फेसबुक लाईव्ह पण करणारे खूप पत्रकार आहेत, ज्या गल्लीबोळात जातात, बातम्या शोधतात आणि खरंच जनतेसमोर सत्य मांडण्याचा प्रयत्न करतात. माझी अशी भूमिका आहे, आमच्या पार्टीची अशी भूमिका आहे की अशा लोकांना मदत करणं गरजेचं आहे, त्यांना पुढं आणणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की मागच्या 10 वर्षात प्रस्थापित मीडियापेक्षा एक अल्टरनेट मीडिया देशात तयार झाला ते याच कारणामुळं, कारण लोकांना पण विश्वासार्हता जी आहेत, मेन चॅनल आहेत, मेनस्ट्रीम जी मीडिया आहे त्यांच्याबद्दल राहिलेली नाही आहे आणि लोक यूट्यूब किंवा फेसबुक लाईव्हच्याद्वारे सत्य बघायला उत्सुक आहेत. तर तुमच्या सगळ्यांचे आभारच मानतो याच्यासाठी आणि मला वाटतं माझी भूमिका मी क्लिअर केलेली आहे आता.
आता मला सगळ्यात महत्त्वाचा एक प्रश्न विचारायचा आहे की Amit Deshmukh एवढा चांगलं बोलतोय, हसून बोलतोय, नाकारायचंय तर समोर नाकारत नाही, एक धूर्त राजकारणी. आता मी त्यांना थोड्या वेळापूर्वी म्हटलं, बरेच जण म्हणतात तुमच्या गावचे आहेत हो, आम्हाला तिकीट आमदारकीचं द्यायला <laughs> सांगा ना झाला, अरे माझं त्यांचं जमत नाही, नाही आमचं जुगाड लावून द्या. आज महाराष्ट्र पातळीवर Amit Deshmukh आहे, मग लोकांनी Amit देशमुखला का डावावं आणि तुम्हाला का द्यावं याचं लोकांना सांगावं.
100% मला असं वाटतं आम्ही जेव्हा लोकांमध्ये फिरतो सर, तुमच्या माहितीच तर सांगतो की केवळ सोशल मीडियात नाही, आम्ही गावोगावी फिरतोय. आम्ही बाबळगावात सुद्धा गेलो, आम्ही पाखरसांगवीला गेलो, आम्ही गंगापूरला गेलो आणि या लोकांच्या भावना आहेत. केवळ असं आहे की एक विरोधी उमेदवार म्हणून मी लोकांच्या भावना ह्या व्यक्त करतोय, त्यांना मी शब्द देतोय. ही माझी भूमिका नाही, ही जनतेची भूमिका आहे. कारण इथलं जे इलेक्शन आहे ती जनता लढते. आज 15 वर्ष झालं त्यांनी काहीच केलेलं नाही आहे आणि इथला कुठलाही उमेदवार त्यांच्या विरुद्ध साधं बोलायला तयार नाही सर, त्यांचं नाव घ्यायला तयार नाही आहे, भैयाशिवाय इथं कोणी बोलत नाही आहे. मला असं म्हणायचं, तुम्हाला लोक म्हणतात की विधानसभेचं तिकीट द्या, तुमची ओळख आहे का? Congress मधले जे आहेत कार्यकर्ते आहेत त्यांनाही मला प्रश्न विचारला येते की ते तुमचा तरी फोन उचलतात का? कधी तुमच्याशी तरी प्रेमानं बोललेत का? की तुमच्या जर मध्ये जर एखादा मोठा व्यक्ती असेल त्याचा तर कधी आदर केला आहे का?
म्हणजे एका व्यक्तीमध्ये इतका अहंकार ठासून भरलेला आहे की तो जर कुठं जर पाहणी करायला जात असेल, मागे पावसाचे काहीतरी नुकसान झालं म्हणून ते पाहणी करायला गेले तर तो माणूस साधा चष्मा डोळ्यावरचा उतरवत नाही आणि त्याच्या हाताची घडी निघत नाही. आणि जर लोक प्रश्न विचारत असेल तर तो दुसऱ्याला बोलणं पसंत करतो, पण त्या लोकांचं उत्तर त्याला द्यायचं नाहीये. मग अशा जर मानसिकतेतला असेल तर त्याचा विरोध नाही करावा तर अजून काय करावं?
तुम्हाला लोकांनी मत दिल्यानंतर Latur शहर विधानसभा मतदारसंघासाठी तुम्ही काय करणार?
नक्कीच सर, चांगला प्रश्न आहे. याच्याबद्दल आम्ही लवकरच सविस्तर जाहीरनामाही प्रसिद्ध करणार आहोत, पण मी आत्ता थोडे ग्लिम्स देतो त्याचे. तर मला पहिलं असं वाटतंय, काल शासकीय रुग्णालयामध्ये जो प्रकार झाला की पूर्णमल लाहोटीमधल्या मुली मातोश्री वसतिगृहाच्या त्या तिथं ॲडमिट झाल्या होत्या, त्याच्याबद्दल मी कालच लाईव्ह घेतलेला आहे. तर इथं प्रकर्षानं गरज समोर आली ती एका Latur च्या सिव्हिल हॉस्पिटलची, कारण तिथली यंत्रणा जी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आहे तिथली यंत्रणा खूप तोकडी होती आणि अशा परिस्थितीही तिथल्या डॉक्टरांनी त्या 100-110 जणींना चांगला उपचार दिला. म्हणून पहिल्यांदा तर त्यांचे आभारच मानतो की अशा परिस्थितीत जेव्हा कमी स्टाफ आहे, जेव्हा गोळ्या उपलब्ध नाही आहेत, MRI सारख्या मशीन्स नाही आहेत, असं असताना सुद्धा तिथले डॉक्टर शर्थीचा प्रयत्न करतायत आणि रुग्णांची मदत करतायत, तर त्यांचे आभार. पण कुठं ना कुठं ही परिस्थिती बदलली पाहिजे. म्हणून जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न मला असं वाटतं की 95% ऑलमोस्ट कंप्लीट आहे, कुठंतरी थोडंसं त्याला एक पुश करण्याची गरज आहे. आणि जर हा प्रश्न विधानसभेत मांडला असता किंवा रस्त्यावर याची भूमिका जर आमदारांनी घेतली असती तर हा प्रश्न मार्गी लागला असता. तर पहिलं वचन तुमच्यामार्फत, मी आश्वासनं देत नाही सर, कारण आश्वासनं खोटी होतात, मी खोटी आश्वासनं देणार नाही, पण जे होऊ शकते ते नक्कीच करणार. तर पहिलं आश्वासन किंवा पहिलं वचन तुमच्या मार्फत हे देतोय की Latur च्या सिव्हिल हॉस्पिटलचा प्रश्न मार्गी लागण्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करू. गरज पडल्यास तो विधानसभेत मांडू, नसेल तर रस्त्यावर सुद्धा उतरून त्याच्या विरोधात आंदोलन करू, त्याच्यासाठी आंदोलन करू. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे शिक्षणाचा. आमची जी मी USP सांगितली, तर Latur शहर विधानसभेच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व सरकारी शाळा, भले त्या महानगरपालिकेच्या शाळा असू द्या, अशा सर्व शाळांना दिल्लीच्या धर्तीवर एकदम उच्च दर्जाच्या करण्याचं मी एक आज वचन देतो तुमच्यामार्फत. त्याचबरोबर Latur च्या गल्ली गल्लीमध्ये मोहल्ला क्लिनिक आम्ही जसे दिल्लीला बांधलेले आहेत, तसेच ते क्लिनिक Latur च्या गल्ली गल्लीमध्ये किंवा Latur च्या शहर विधानसभेच्या अंतर्गत जी गावं येतात त्या प्रत्येक गावात बांधण्याचा, सुसज्ज आरोग्यसेवा देण्याचा आम्ही हे पण वचन देतोय. त्याचबरोबर रोजगाराच्या संधी इथं निर्माण करण्यासाठी MSME सेक्टरला जास्तीत जास्त इथल्या जागा ज्या आहेत, ज्या ठिकाणी खरंच उद्योगधंदे चालू नाहीत आणि कुठंतरी काहीतरी वेगळेच प्रकार चालू आहेत, कुणी भाड्याने देते, कुणी काही करते, अशा लोकांकडून काढून घेऊन ज्यांना खरंच गरज आहे रोजगाराची अशा लोकांना देण्यासाठी पूर्ण 100% प्रयत्न करू, हेही सांगतोय.
शेतकऱ्यांच्यासाठी सोयाबीनचा मुद्दा आहे, ऊसाचा मुद्दा आहे. तर आम्हाला असं वाटतंय, पहिला तर मुद्दा आम्ही असा मांडला की 25 किलोमीटरची जी अट आहे की 25 किलोमीटरच्या आत दुसरा साखरखाना झाला नाही पाहिजे, अशी एक अट आहे शासनाची. ती अट कुठेतरी शिथिल झालं पाहिजे. किराणा दुकानाच्या बाजूला किराणा दुकान दुसऱ्याचं लावू देणार नाही, अशी मक्तेदारी आपली चालत नाही, तशीच मक्तेदारी या धनगरांची पण चालली नाही पाहिजे. इथेनॉलचे प्रकल्प इथे लागले पाहिजेत आणि शेतकऱ्याला पर्याय मिळाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. इथेनॉलचा जर प्रकल्प लागले तर त्याच्यामार्फत रोजगार पण मिळेल. त्याचबरोबर सौर शेती हे आमच्या डोक्यात आहे. लोकांनी, शेतकऱ्यांनी जर आपल्या जमिनी प्रकल्प लावण्यासाठी, सौर ऊर्जेचे प्रकल्प लावण्यासाठी जर भाडेतत्वावर दिल्या तर पर युनिट मागे त्यांना 1 रुपये 2 रुपये असं भाडं त्याच्यात मिळू शकतं आणि हा अल्टरनेट रोजगार पण शेतकऱ्यासाठी तयार होऊ शकतो. याच्यातून जे प्रकल्प लावतील तरुण एकत्र येऊन त्यांनासुद्धा रोजगार मिळणार आहे. तर ही आमची भूमिका आहे की जास्तीत जास्त MSME सेक्टरतर्फे रोजगार मिळावा, चांगलं शिक्षण मिळावं, चांगलं आरोग्य मिळावं, इथं सिव्हिल हॉस्पिटल व्हावं. इथले जे काही प्रलंबित प्रश्न असतील, वेगवेगळ्या समाजाच्या मागण्या आहेत, लहुजी वस्ताद साळवेचा पूर्णाकृती पुतळा असू द्या, मला असं वाटतं की बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळ्याची मान्यता झालेली आहे आणि त्याचं ऑलरेडी चालू आहे, तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कचं सुशोभीकरण इथं व्हावं. अजून काही कुठल्या समाजाच्या मागण्या असतील तर त्या सगळ्यांच्या पूर्ण कराव्यात. आणि सगळ्यात महत्त्वाचं मार्ग सर आम्ही आंदोलन केलं शहीद भगतसिंग पुतळ्यासाठी. तर माझी परत एकदा Amit देशमुखांना विनंती आहे की हट्ट सोडा. Amit देशमुखांना काय तुम्ही सगळे, सॉरी, विलासराव देशमुखांचं नाव तुम्ही नानानी पार्कलाही दिलेलं आहे, शाळेलाही दिलेलं आहे. आणि मला असं वाटतं की आज जर विलासराव देशमुख असते तर त्यांनी कदाचित शहीद भगतसिंग चौकाला विरोध केला नसता. त्याच्यामुळे तुम्हीही करू नका, एक फोन लावा महानगरपालिकेला आणि हा प्रश्न मिटवा, जेणेकरून लोकांच्या ज्या भावना असतील त्या भावनांची कदर आपण कुठे ते करतोय. जे महापुरुष आहेत ज्यांनी या देशासाठी हौतात्म्य पत्करलेलं आहे त्यांच्या मानाला आपल्याकडून धक्का लागू नये याची काळजी सगळ्यांनीच घेतली पाहिजे.
मराठा आरक्षण, OBC आरक्षण याबद्दल तुमचं काय मत आहे?
मत क्लिअर आहे सर याच्याबद्दल. पहिल्यांदा तर सर्वप्रथम आम्हाला असं म्हणायचं आहे की कोणता समाज किती टक्के आहे याची जातीगत जनगणना झाली पाहिजे आणि ते जातीगत जनगणना जेव्हा होईल तेव्हाच आपल्याला खरा परिस्थितीचा अंदाज येईल की कोणत्या समाजाचं किती टक्के आहे. आपण उघड उघड असं म्हणणार की आमच्या जातीला सामील करा, मराठ्यांना OBCमधून आरक्षण देण्यास आमचा विरोध नाही आहे, पण आमचं असं म्हणणं आहे की कोणाचं काय पर्सेंटेज आहे ते तरी अगोदर कळू द्या. कारण कुठल्याही मार्गासाठी म्हणजे रिझर्वेशनसाठी एक कायदेशीर प्रक्रिया असते आणि त्याच्यासाठी कुठला तरी एक आयोग नेमावा लागतो, त्या आयोगाचा अहवाल लागतो. आज जरी राज्य शासनानं कुठलं आरक्षण मंजूर जरी केलं तर ते अहवालाच्या मार्फतच सुप्रीम कोर्टात टिकलं पाहिजे. आणि याच्यासाठी खरंच जर आरक्षण पाहिजे असेल, OBC समाज असेल किंवा मराठा समाज असेल, OBC समाजाच्या आरक्षणाला धक्का लावण्याची भूमिका आमची निश्चितच नाही आहे, पण त्याचबरोबर मराठा समाजावरही अन्याय नाही झाला पाहिजे. आणि जातिगत जनगणना झाली तर हे सगळे प्रश्नच मिटतील. 50% जे कॅप लावलेलं आहे सरकारने ते 50%चं कॅप पण कुठंतरी शिथिल करणं गरजेचं आहे, पण त्याच्यासाठी आधी खरा समाज किती टक्के आहे याचा अंदाज घेणं खूप गरजेचं आहे. म्हणून मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल आमच्या मनात खूप आदरच आहे, त्याचबरोबर OBC समाजाचे जे नेते आहेत त्यांच्याबद्दलही आदरच आहे. आणि फक्त आम्हाला एक म्हणायचं की एकमेकांच्या विरोधात न थांबता एकमेकांच्या सोबत चालून हा प्रश्न कसा मिटवता येईल याच्याबद्दलची एक सामंजस्याची भूमिका सगळ्यांनी घेतली पाहिजे. म्हणून तुमच्यामार्फत परत त्या सगळ्यांनाच विनंती करतो, हाकेजी असतील, जरांगे पाटील असतील, या सगळ्यांनी एकत्र बसावं आणि या सगळ्यातून मार्ग काढावा. केवळ राजकारणापुरता हा विषय मर्यादित होऊ नये आणि याचं परमनंट सोल्युशन काहीतरी निघावं.
शेवटचा प्रश्न, महाराष्ट्रामध्ये शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस हे जाती जातीमध्ये दरार निर्माण करायचं पाप करत आहेत असं लोक आरोप करतात, तुमचं यावर काय मत आहे?
माझा सर एवढा अभ्यास नाही, पण जेवढं जाणवतंय मला, मला असं वाटतं मी त्यांच्या एवढ्या दोघांनी एवढाही खूप मोठा नेता नाही आहे, मी सामान्य माणूस आहे, पण सामान्य माणूस खरं बोलतो, म्हणजे एक सामान्य माणूसच म्हणून माझी भूमिका वाटतो की खरंच कुठंतरी एक जातीपातीचं राजकारण ह्या दोघांकडूनही होतंय हे असं मला वाटतंय. कुठल्याही समाजाचं केवळ एक लाड न करता किंवा कुठल्याही समाजामध्ये पक्षपात न करता, थोडक्यात मी असं म्हणेन, तर ज्यांनी तर सामंजस्याची भूमिका घेतली, मला असं वाटतं शरद पवार खूप मोठे नेते आहेत, त्यांच्याबद्दल मला खूप खूप आदर आहे. तसेच देवेंद्रजी माझ्यापेक्षा तर नक्कीच खूप मोठे नेते आहेत, पण हे दोघंही केवळ कुठल्या एका समाजाला रिप्रेझेंट करतात अशी भूमिका दोघांनीही घेऊ नये आणि दोघांनी या गोष्टींवर चर्चा करावी. मला असं वाटतं जरांगे पाटील, हाके, देवेंद्र फडणवीस आणि पवार सर एक साहेब जर एकत्र बसले तर हे जे आरक्षणाचा मुद्दा आहे किंवा बाकीच्या मुद्दे आहेत हे मुद्दे आपोआपच मार्गी लागतील. तर जो काय मला कुठलाही आरोप त्यांच्याबद्दल लावायचा नाही आहे, पण वस्तुस्थिती काय आहे या देशाला माहिती आहे. फक्त जातीपातीत भांडणं तुम्ही लावू नयेत, धर्माधर्मात भांडणं कुणीही लावू नयेत, भले ते BJP असू द्या किंवा कुठला पक्ष असू द्या, हेच आमचं मत आहे. आणि लोकांआधारित मुद्द्यांवरच चर्चा झाली पाहिजे. तुमचा हा मुद्दा स्पेसिफिक जातीवर आधारित होता, पण माझा आणि पार्टीचं असं म्हणणं आहे की या जर ह्याच्यात आपण अडकलो तर लोकांचे खरे मुद्दे कुठेतरी बाजूला पडतात आणि चर्चा निरर्थक गोष्टींवर होते. तर ही चर्चा कुठेतरी टाळून आपण सगळ्यांनी लोकांच्या मुद्द्यावर बोललं पाहिजे, लोकांच्या मुद्द्यावर चर्चा केली पाहिजे. आणि पत्रकारांनाही माझी सगळ्यांना हीच नम्र विनंती आहे की आत्ता येणाऱ्या इलेक्शनमध्ये केवळ मराठा विरुद्ध OBC किंवा कुठल्या एका जातीविरुद्ध दुसरी जात उभी न करून त्याच्यातच फक्त TRP न कमवता आपण सुद्धा जनतेच्या बेसिक मुद्द्यांना हात घातला पाहिजे आणि त्याच बाबतीत प्रश्न विचारले पाहिजेत. एवढीच माझी भूमिका आहे सर, एवढंच सांगू इच्छितो.
धन्यवाद नलबलेजी, आपण वारंवार भेटत राहू. तुम्ही अत्यंत, मी अनेक उमेदवार पाहिले, तुमची स्पष्ट भूमिका फेसबुक लाईव्ह वेगवेगळ्या माध्यमातून आणि बोलताय तुम्ही निर्भीड. आतापर्यंत कोणाचा दबाव, फोन का बरं असतो राव भैयावर आमच्या का बोलला राव, आज कोणाचे काही फोन फिन आले का नाही?
नाही, सुरुवातीला थोडंसं तसं झालं होतं, पण मला असं वाटतं माझं मागे आमचं एक आंदोलन चालू होतं औशामध्ये सोयाबीनच्या ह्याच्यासाठी, आणि बाजूलाच एक छावाचं पण आंदोलन चालू होतं, सोयाबीनला दर वाढ मिळवून त्यांनी 8,500 रुपये मागितले, आम्ही 10,000 मागितले.
हां हां.
मुद्दा वेगवेगळा असू शकतो, मागणी वेगवेगळी असू शकतो, प्रशासन त्याच्यावर निगोशिएशन करेल आणि मधला मार्ग ठरेल, ती गोष्ट वेगळी झाली. पण त्या आंदोलनाच्या ठिकाणी स्वतः dhiraj deshmukh आणि त्यांचे कार्यकर्ते आले होते फिरत फिरत Latur ग्रामीणला, आणि त्यांनी छावाच्या तिथल्या ह्याला भेट दिली, उपोषणकर्त्यांना भेट दिली आणि तिथून त्यांनी भाषण दिलं. आणि ते झाल्यानंतर ते आम आदमी पार्टीच्या स्टेजवर येत होते आणि तेव्हा जे ते स्टेज चढणार होते तेव्हा मी स्वतः त्यांना चढण्यास मनाई केली. आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही या स्टेजवर येऊ नका, आणि आमच्या कार्यकर्त्यांनी पण असं निक्षून सांगितलं की तुम्ही विधानसभेमध्ये आजपर्यंत शेतकऱ्याच्या सोयाबीनबद्दल काही बोललेला नाही आहे. जेव्हा सोयाबीनचं केंद्र इथं Latur होणार होतं ते हलवलं गेलं परळीला, असं असताना सुद्धा दोन्ही भावांनी एकही शब्द त्याच्याबद्दल उच्चारलेला नाही आहे. असं असताना आज केवळ कुठल्या तरी एका स्टेजवर जाऊन कुणाच्या तरी अश्रू पुसण्याचं तुम्ही नाटक करू नका, म्हणून आम्ही त्यांना तिथूनच परतवून लावलेलं होतं. आणि मला वाटतंय माझा मेसेज dhiraj देशमुखांनाच जर डायरेक्ट गेला असेल तर ऑलरेडी अमित देशमुखांपर्यंत पोहोचलेलाच आहे, त्याच्यामुळे मध्यस्थांनी तर मला काही कॉल करायची गरजच नाही आहे. आणि असला कुठलाही दबाव जर आला तर आम आदमी पार्टी याला भीक घालत नाही हे त्यांना निश्चितच कळलेलं आहे.
धन्यवाद नलबलेजी. आपली भूमिका, आपला AB form मिळो तो टिको, तुमच्यावर दबाव न येवो आणि तुम्ही निवडणुकीत जिंको, अशा प्रकारची Marathwada Neta आणि बद्दलच्या वतीनं शुभेच्छा देतो. आणि आपण ज्या पद्धतीनं लोकशाहीची अत्यंत दमदार निर्भीड वाटचाल चालू आहे त्यालाही शुभेच्छा देतो. अचानक फोन केल्यानंतर सुद्धा तुम्ही आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल मी तुमचं मनपूर्वक आभार मानतो. मित्र हो, विचार करा, चिंतन करा, मनन करा. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.